हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा इथं श्रावण सोमवार आपल्याला उपास होता आज सगळ्यांनाच. तर उपास सोडण्यासाठी इथं छान अशी मी पनीरची भाजी बनवते. तर चला मी दाखवते तुम्हाला रेसिपी. इथं भात लावून घेतलाय मी पांढरा, पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. इथं बघा मी पनीर आहेत ना असे बारीक काप करून थोडे तेलामध्ये फ्राय करून घेतले, जास्त लाल नाही केले मग कडक होतात लय. इथं घेतली कोथिंबीर, खोबरं भाजून घेतले, अद्रक घेतली, टोमॅटो एक लाल टोमॅटो बघून घेतला एक मोठा, आणि इथं कांदा भाजून घेतला आहे एक दोन कांदे इथं. परत इथं मसाल्यामध्ये ना पनीर मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतले थोडं आंबारीचं, थोडा गरम मसाला आणि घरगुती काळा मसाला घेतला आहे. इथं आपला भात पण गॅस चालू आहे, थोडा बारीक करते, शिट्टी खराब झाली म्हणून त्याच्यातून पाणी येते. इथं बघा पीठ मळून घेतलं आहे मी, ह्याच्यामध्ये ना लय कडक नाही, आता ह्याला मऊ करायचं, कडक मळलं होतं ना ह्याला थोडं हाताने मऊ करून घ्यायचं, चोळून छान भिजलं ना छान होतं. मग आता मी आधी खोबरं वाटते, नंतर अद्रक, टोमॅटो आणि कांदा एकत्र वाटून घेते. चला तर मग आता बघा मी खोबरं चांगलं बारीक करून घेतले. आता अद्रक, टोमॅटो आणि कांदा मी ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. इथं बघा मी अद्रक आणि टोमॅटो कांद्याची बारीक पेस्ट करून घेतली, एकदम बारीक पेस्ट आहे. हे इथं कढई तापायला ठेवली होती, त्याच्यामध्ये मी तळलेलं थोडं आणि थोडं चांगलं असं मिळून एक 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे. चला तर आता ह्याच्यामध्ये मसाले घालू. सुट्टी पण झाली आपली भाताची. हे पूर्ण मसाले आहेत ना ह्याच्यामध्ये मी सगळे टाकून घेते. तेलात मसाले टाकले ना कलर छान येतो, त्याच्यामुळं आधी मसाले टाकून घेते मी. मला हे घालता येत नाही आणि पूर्ण घालून मग इथं बघा मी सगळा मिक्सरच्या भांड्यातला मसाला ह्याच्यात घालून घेतलाय. भांडं धरून परत कॅमेरा पण पकडायचा, त्याच्यामुळं मी थोडा वेळ बंद करून मग ह्यात सगळा मसाला बघा आता ह्याला ना तेल सुटेपर्यंत ना एकदम छान असा परतून घ्यायचा. का तर हा ह्याची क्वांटिटी एवढी आहे ना की एकदम कमी होते तेल चांगलं सुटल्यावर आणि भाजल्यावर भाजीला कलर पण छान येतो. असं तुम्हाला ह्याच्यात जरा पिवळसर दिसेल तर असेल ह्या लाईटीमुळं, पण असा लाल दिसतोय एकदम मसाला. चला तर मग एक 5 मिनटं मसाला भाजून घेते. आता बघा एक 2च मिनटं झालेत तरी पण किती छान तेल सुटले आणि कलर पण यायला लागला आपल्या मसाल्याला. असा ना मोबाईलमध्ये कसं काय काय माहिती असं पांढरं दिसते बघा, लांबून जरा लाल दिसते.
एक लाईट मी बंद केली ना, त्याच्यामुळं आता नीट दिसते बघा. अजून एक 5 मिनटं पण चांगलं ह्याला परतून घेऊ. खोबरं पण घालते मी ह्याच्यामध्ये. बघा कसं तेल सुटायला लागले, म्हणजे ऑलरेडी तर आपण तेल टाकलेलंच आहे. एवढं काय मी खोबऱ्याचं कूट टाकणार नाही, कमी टाकणार आहे. एवढं दुसऱ्या उद्याच्या भाजीसाठी होईल आपल्याला, ते काय व्हायला नाही जाणार. डब्यात भरून ठेवल्यावर चांगलं राहतं. संपलं होतं माझं आता आज, त्याच्यामुळं. नाहीतर शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं कूट हे एक्स्ट्राच करून ठेवते मी डब्यामध्ये भरून, एका 8 दिवसाचं, 10 दिवसाचं. त्याच्यामुळे कोणती पण भाजी करायची असली ना, पटकन घेतलं टाकलं तरी पण चांगलं, म्हणजे बरं पडतं, आपला पण वेळ वाचतो भाजीच्या टायमाला. एक 2 मिनटं छान भाज, थोडी कोथिंबीर घालते मी, तळसून निघेल ह्याच्यासोबतच छान. बघा मसाला आता कसा दिसतोय, मगाशी किती दिसत होता मोठा, आता ह्याची क्वांटिटीच म्हणजे ते पाणी आहे ना तेवढं पूर्ण सगळं त्याच्यातलं परतून कमी होतं. गॅस मी थोडा बारीक करते. मसाला छान परतलाय. आता थोडं ना मीठ घालून घेते मी चवीनुसार. सगळे पनीरचे तुकडे मी ह्या मसाल्यामध्ये घालते आणि थोडं थोडं करून हे गरम पाणी केलेले ना ते त्याच्यामध्ये ॲड करते, नंतर दाखवते का तर मोबाईल पकडून ना ते ॲडजस्ट होत नाही टाकण्यासाठी, त्याच्यामुळं. इथं बघा पनीरचे सगळे तुकडे आणि राहिलेली थोडी कोथिंबीर पण मी ह्याच्यात लगेच घालून घेतली. आता थोडं थोडं करून मी पाणी घालते. इथं मिक्सरचं भांडं प्रत्येक वेळेसारखं आपण मसाला वायाला जाऊन देणार नाही. ते सगळं पाणी मी थोडं थोडं करून घालून घेते याच्यामध्ये आणि गरम केलेले पण घालते. आपल्याला एक 5-6 माणसाची भाजी करायची त्याच्यामुळं. आता अशी सुकी पण ना चपातीसोबत खूप छान लागते. बघा मला जेवढं लागते ना तेवढं मी पाणी घालून घेतलं. भाजी घट्ट आहे, एकदम घट्ट नाही लागत, मुलांना पण खाता येत नाही. आता आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा, त्याच्यामुळे काय आपण टेस्ट करून बघणार नाही, जशी झाली असेल तशी. आता खायच्या टायमाला आपण <coughs> मीठ घालून घेऊ. बघा छान कलर आलाय भाजीला मस्त.
छान दिसते बघा. आता चला तर बारीक गॅस करून घेऊ आणि छान अशी रशी उतरून देऊ. आता भात पण चिट पाणी पण निघते आणि बारीक गॅस असला ना तरी असे भाताचे कण निघते, त्याला नीट करून घ्यावं लागेल. झाकणच खराब झाले त्याला. सगळा स्वयंपाक करून झालाय. आपली भाजी पण छान अशी तरी आली, मस्त झाली भाजी. इथं फुलक्या करून घेतल्यात बघा मी. आणि ह्याला आता तूप लावून घ्यायचं. गव्हाचे फुलके आहेत ह्या, ह्याला तूप लावून घ्यायचं. इथं आहे आपला सफेद भात. पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. इथं आहे झाकण खोलले भाताचं, वाफ दिसत असेल तुम्हाला. इथं आहे भात, इथं आहे पनीरची भाजी मस्त, आणि इथं आहे फुलक्या. आता ह्याला तूप लावून घेते. आधी ताटामध्ये नैवेद्य दाखवते देवाला आणि मग मुलांना खायला देऊ. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग बाय.